या तुम्ही, या बाजार मोकळ्या राहणार.
इथं?
या बसा, बांध आहे आपलाच. या बसा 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 तुम्ही बसा.
अहो, तुम्ही तर मगाशी बोलले होते एसी बीसी आहे म्हणून, आणि इथं मला बसवताय उन्हातान्हामध्ये.
हाय हाय मी. हा. कसं आहे माहितीये का,
हं.
रोज मी एसीत असतो.
हा.
घरी गेलो एसी, गाडीने जायलो एसी, जिकडे जावं तिकडं एसी.
हा.
आज म्हणलं निसर्गरम्य वातावरणात तुमच्यासोबत जायचं, मस्त ताजी हवा खायची शेतातली.
हम्म. हा.
कसं आहे ऑक्सिजन वाली नाही.
असं आहे व्हय.
म्हणून आलो मी इकडे.
अच्छा.
नाहीतर हे आपण ना, तुम्ही बघितलं असेल, बघताना पण पुढे लग्न झाल्यावर आपण एसीच्या बाहेर निघत नाही. कसा कलर बघा ना आपला तुम्ही, गोराबान पडलाय.
हो. हो.
एसीच्या बाहेर जमतच नाही आपल्याला. <laughs> पसंत आहे ना?
हो.
<laughs> झालं तर मग तुम्हाला सांगतो ना, किचन मध्ये गेलात एसी, बेडरूम मध्ये गेलात एसी, शेतात आले एसी, रस्त्याने जायलात एसी, हर जागेवरती एसी लावणार. पप्पाला सांगणार गोडाऊनच काढा एसीच. ए हिला खर्चच नको.
अहो सगळं खरं, पण आता इथं नाहीये ना.
हो, हो. होय, थांबा ना. आता कसं
अच्छा.
<laughs> म्हणलं होतं ना, कसं वाटतंय बरं? बांधावर बसल्यावर कसं कम्फर्टेबल वाटतंय ना?
अच्छा.
आय, अहो मी असं कधी कधी येतो, मला ना हल्ली वेळच नसतो.
अहो, अजून
अहो पप्पाच्या ह्याच्यातनं जायला वेळच नसतो, काम करतच नाही, नुसता बसून असतो घरी. हा.
मला ना त्या एसीची गरजच नाहीये.
हा ना, मला वाटलंच होतं तुम्हाला कशाचीच गरज लागणार नाही, तुम्ही लग्न तर होऊ द्या.
अहो. हा.
हा म्हणजे एकदा का लग्न झालं तुम्हाला, तुम्ही सगळं विसरून जाणार.
काय?
अहो चला ना, चला तुम्हाला अजून दाखवतो.
कुठं? काय?
तुम्ही चला खरं.
अहो किती ऊन झालंय.
ऊन झालंय हो.
हो.
चला आंब्याच्या सावलीला.
चला.
चला चला, या, उठा उठा, हळू चला, हळू चला, हळू पाडताल बिडताल. हा, या, या.